नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही म्हणत असाल की खूप दिवसांनी खूप दिवसांनी म्हणजे कंटिन्यूमध्ये व्हिडिओ नाहीत, पण हे म्हणजे लग्नाच्याच भाचीच्या आमच्या लग्नाच्या त्यावेळेसचेच व्हिडिओ आहेत. पण तुम्ही म्हणत असाल खूप दिवसांनी आणि खूप वेळाने येत आहेत, पण थोडंसं कारणसुद्धा वेगळं आहे, कारण आमच्या घराचं कलर चालू आहे, त्याच्यामुळं घरामध्ये भरपूर असं काम आहे की पसारा सगळा उचलायचा, बाहेर ठेवायचं, परत मध्ये आणायचं, त्याच्यामुळं मला एडिट करायला वेळ नाही. त्याच्यामुळं मला जेव्हा वेळ मिळेल तर मिळतो तर त्यावेळेस मी व्हिडिओ टाकत असते. तर हा आहे हळदीच्या दिवशीचा व्हिडिओ. तर त्या दिवशी सगळ्यात अगोदर वरती गच्चीवरती हा घातलेला होता हळदीचा मांडव आणि म्हणजे हा हे सगळे कार्यक्रम पाचच्या नंतरचे आहेत. तर सकाळी म्हणजेच हा मांडव सकाळी घातलेला होता. परत हळद दळायची असते आणि हळद इथं मस्तपैकी अशी पाच सुवासनी मिळून हळदीच्या मांडवामध्ये हळद हळद दळली जाते आणि तीच हळद नवरीला लावली जाते. तर आता इथं आम्ही सगळ्यात अगोदर हळद दळणार आहोत. तर सगळ्या जणी मिळून मस्त असं हळद दळत आहोत. तर तुम्हाला थोडंसं गाणंसुद्धा ऐकायला येत असेल तर तुम्ही बघा आणि ऐका. तर खूप छान असं हे वाटत असतं. तर हळद इकडं हळद दळण्याचा कार्यक्रम चालू होता आणि इकडं आता सुतकायचं सुद्धा होतं. तर आमच्याकडे ही अशी पद्धत आहे. तर हा आहे जू, जू म्हणतात याला, म्हणजेच तर पूर्वीच्या काळी बैला म्हणजे बैलगाडीला हा जू असायचा, आता सुद्धा आहे पण त्याचा वापर कमी झालेला आहे. तर या जुवावरती नवरीला बसून सुतकवतात आणि नवरी आपल्याकडची जर आपल्याकडे नवरदेव असला तर छोटी अशी मुलगी बसवतात आणि जर नवरी <laughs> असली तर इंद्रा बघा कसा पडला होता जुवावरून, आणि मुलगी असली तर मुलगा बसवतात आणि दोघांना मिळून सुतकवलं जातं. तर आता इथं सुतकवण्याचा कार्यक्रम आहे आणि आणि व्हिडिओ काढण्यासाठी व्हिडिओ फोटोग्राफर त्यांची खूप अशी वेगळी वेगळी पोज, हे असं करा ते तसं करा, हे त्यांचं चाललेलं होतं. तर आता इथं बघा, इथं सुतकवण्याचा कार्यक्रम चालू आहे. इथं सुद्धा पाच सुवासनी मिळून सुतकवतात. तर तुमच्याकडे सुद्धा ही अशी पद्धत असेल आणि तुम्हाला माहिती असेल, पण प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये तर ही वेगळी प्र पद्धत असते आणि पद्धत एक जरी असली तरी करण्याची प्रक्रिया म्हणजे काय, आपण तर कुठं कसं करतात तर कुठं कसं करतात, किंवा एखाद्या वस्तूला कुठं काही वेगळं नाव असतं तर एखाद्या वस्तूला वेगळं, तर अशा प्रकारे आहे. तर आता इथं आम्ही सगळेजण मिळून मस्त असं हे सुतकवणार आहोत. तर हे सगळं संध्याकाळीच होतं. हो, त्या दिवशी त्यांच्या गावामध्ये दुसरं सुद्धा लग्न होतं, म्हणजे दुसरे सुद्धा हळदीचा कार्यक्रम होता, म्हणून जास्त अशा बायका आलेल्या नव्हत्या. तर इथं बघा आता सुतकवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
फोटोग्राफर दादाचं त्यांचं फोटो काढण्याचं चालू आहे. तर सुटकवून झाल्याच्या नंतर खाली जाऊन नवरीला पाच सवासणी मिळून आंघोळ घालायची असते आणि आंघोळ घातल्यानंतर वरती येऊन आता त्या मांडवामध्ये पूजा वगैरे मांडून तर खालतीच आम्ही नवरी करायची साडीसुद्धा आमच्या भाचीला नेसवली होती, कारण नवरी करायची साडी नेसूनच नवरी करत असतात. तर त्याच्यामुळे सगळं हे खाली केलेलं होतं. आणि परत आता वरी आल्याच्या नंतर इथंसुद्धा म्हणजे वटी भरायचा कार्यक्रम असतो अगोदर. तर आता म्हणजेच हळद लावण्याच्या हळद लावल्यानंतर आता इथं तर मस्त अशी आता पाच सवासणी म्हणून हळदी लावायची आणि हळदीची ओटी भरायची आणि हळदीची ओटी झाल्यानंतर ओटीची साडी. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे छान अशी कमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा आता इथं तर हे सगळं कार्यक्रम झाल्याच्या नंतर मस्त असं छान त्यांनी फोटोशूटसुद्धा केलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि उद्या मी नक्की टाकेन लग्नाचा व्हिडिओ. तर जसं मला होईल किंवा जसं जमेल तसं मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमच्या घराला कलर दिलेला आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला मी कलरसुद्धा कोणता दिलेला आहे आणि कोणत्या रूममध्ये काय काय दिलेलं आहे तर हे सुद्धा सांगणार आहे. तर याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि चॅनलला मस्त असं सबस्क्राईब करा. तर एक बटन प्रेस केल्याच्या नंतर छान असं सबस्क्राईब होतं. तर आता इथं बघू शकता तुम्ही सगळ्या जणींचं झालेलं आहे. मुलांचं बघा कसं होतं, कॅमेरा व्यवस्थित थोडासुद्धा पकडलेला नाही. तर हा व्हिडिओ विश्वानी केलेला होता. तर मीरा बघा हळदीच्या साडीमध्ये किती सुंदर दिसत आहेत आणि छान असं नवीन वेगळं तेज आलेलं आहे हळद लावल्यामुळं. तर बघा किती छान. आणि वरचं सगळं झाल्याच्या नंतर खाली होता आहेराचा कार्यक्रम. आणि आहेर सगळ्यात अगोदर आम्ही ताईला म्हणजेच भाऊला भाऊला वरमाईचा आहेर आणि ताईला साडी, तर हे सगळं घेतलेलं आहे. त्यांनी काय मग फक्त चढवून घेतलेलं आहे. आणि परत त्यांनीसुद्धा म्हणजे भरपूर सगळ्यांना काही आहेर घेतलेला नव्हता. तर ह्या दोघांना भावांना म्हणजे यांना आणि आमच्या दिरांना आणि त्यांच्या आमच्या ताईच्या दिराला, तर यांना सुद्धा घेतलेला होता, पण त्यांची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे ते आलेले नव्हते. तर आता इथं सगळ्यात अगोदर यांना म्हणजे भाऊला झाल्याच्या नंतर यांना आहेर चढवलेला आहे, परत भाऊला म्हणजे दिराला. तर आहेर चढल्याच्या नंतर परत एकदा वरमाई झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये जातात. तर आता आम्ही हे सगळं झाल्याच्या नंतर एक वेळेस नवरीला घेऊन वरमाई झाल्याच्या नंतर मंदिरात जाऊन येतात. तर आता तिथं मंदिरात जाऊन आल्याच्या नंतर वरती त्यांनी मस्त असं फोटोशूट केलेलं आहे आणि आम्ही सगळं झाल्याच्या नंतर साडे अकरा बारा वाजता जेवण केलेलो होतो. तर आता इथं आम्हाला मंदिरात यायला सुद्धा साडे अकरा वाजलेले होते आणि याच्यानंतर परत आम्ही ॲनिव्हर्सरीचा केक वगैरे कट केलेला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की सांगा. तर आता इथं वरमाई झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये येऊन सगळ्यांनी देवाच्या पाया पडून जायचं असतं की
हे तेवढं नाही, हे तेवढं झालं का? नाही का?
आणि परत इथून गेल्याच्या नंतर त्यांनी मस्त असं फोटोशूट केलेलं आहे हळदीसाठी. आणि ते झाल्याच्या नंतर आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं आणि परत आम्ही जेवण केलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.